बोला, काय चाललं काय नाही सांग. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, आपण ठिबक चालू केलेलं आहे. औषध आपली थोडी हळद हे झालती मित्रांनो, तर आपण ठिबक चालू केलेलं आहे. बघा मित्रांनो, हे बघा आपल्या इथं हे चालू केलेलं आहे आपण मोटर गिटर बघू घेऊ शकता तुम्ही. आणि हे बघा, इथे आपण टाकं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये औषध कालवलेलं आहे. हे बघा, औषध दिसतं तुम्हाला मित्रांनो. हे असं टाकणं लागतंय. बोला मित्रांनो. लाईक करा, कमेंट करा. बोला मित्रांनो, झालं का जेवण बिवण? लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय चाललं काही नाही सांगा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा. वरती सहा जण आलेले. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो. लाईक करा. हे बघा, आपलं ठिबक चाललंय मित्रांनो, अशा प्रकारचं. हे बघा, आपण टाकं भरलेलं आहे आणि औषध टाकणं चालू आहे त्याच्यामध्ये. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा, काय चाललं काय नाही सांगा. बोला. हे बघा ठिबक.
लाईक करा सर्वांनी. आपली हळद थोडी हे झालती मित्रांनो, त्याच्यामुळे आपण ठिबक चालू केलेलं आहे. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो. हे अशा प्रकारचे आपले हळदीचं हे चालू आहे. बोला, वरती 14 जण आहे. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला मित्रांनो. लाईक करा, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो.